आपल्या हक्काच्या आणि सर्वसामान्य शेतकरी बहुजन समाजातल्या सगळ्या घटकातल्या आधार असणाऱ्या ताईंना त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्यानं विजय करा ही विनंती करण्यासाठी आम्ही सर्वजण आपल्यासमोर या ठिकाणी उभा आहे. या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं Solapur लोकसभेतला आपला हा पंढरपूर आणि मंगळवेढा शेवटचा त्या ठिकाणी सहावा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये गेल्या 10 वर्षात दोन वेगवेगळे खासदार त्या ठिकाणी निवडून इथल्या या लोकसभेच्या निमित्तानं दिले. 2014ला अनेक आमिष असतील, अफवा असेल, दिशाभूल असेल, या दिशाभूलीला सर्वसामान्य शेतकरी असेल, शहरी भागात आमचा राहणारा तरुण जो बेरोजगारीला त्या ठिकाणी सामोरं जात होता तो त्या ठिकाणी बळी पडला आणि केंद्रात बहुमतानं सरकार गेले 10 वर्ष असताना देखील त्या ठिकाणी सर्वसामान्यांची ज्या पद्धतीनं दिशाभूल अफवा पसरवली किंवा सर्वसामान्यांना त्या ठिकाणी फक्त आश्वासनच दिली. ग्रामीण भागातल्या अनेक असेल किंवा तरुण सहकाऱ्यांना आणि शहरी भागातल्या, ग्रामीण भागात फिरत असताना आज शहरी भागातली आपल्या पंढरपुरातली पहिली कॉर्नर सभा, या सभेच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं माता भगिनी आहेत, तरुण सहकारी आहेत, वडीलधारी आहेत. गेल्या 10 वर्षात किती तरुण सहकाऱ्यांचा बेरोजगारीचा प्रश्न मिटलाय. माता भगिनींना 10 वर्षापूर्वी जो 300 ते 400 रुपये गॅसचा दर असताना त्यामध्ये सुद्धा महागाई झाली असून म्हणून सांगत असताना आम्ही त्यावेळची महागाई कमी करू म्हणत असताना आजचा जर तो दर तपासून बघितला तर कमीत कमी 1000च्या वर, कधी 1100, 1200, 1300, 1400, निवडणूक आल्या की 100-150 कमी करायचं. पेट्रोल डिझेलचे दर कमी करतो म्हणून सांगितलं. 2014ला बंधूंनो 65 ते 67 रुपयाच्या दरम्यान असणारा हे तेल आज जर त्याची परिस्थिती बघितली तर पेट्रोल 110, 15, 20 पर्यंत त्या ठिकाणी जाताना इथल्या सर्वसामान्यांनी बघितलंय. डिझेलचा आजचा दर 93-94 रुपये त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून महागाई कमी झाली का वाढली या सगळ्या गोष्टी तपासून बघून उद्याच्या 7 तारखेला मतदान काळजीपूर्वक मतदान करणं त्या ठिकाणी गरज आहे. कदाचित लोकशाहीमध्ये आणि संविधानामध्ये त्या ठिकाणी भविष्यकाळातली लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी ही शेवटची संधी त्या ठिकाणी असू शकते. गेल्या 10 वर्षातल्या 2 टर्मला खासदार जे निवडून दिले त्या पद्धतीनं चुकून जरी चूक केली तर भविष्य काळात त्या ठिकाणी देशातल्या लोकशाहीला घातक त्या ठिकाणी परिणाम या देशातल्या तरुण सहकाऱ्यांना भोगावे लागतील. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून आता बोलताना आदरणीय दादांनी सांगितलं की प्रमुख मुद्दे काय सांगितले, पंढरपूर ते लोणंद रेल्वे मार्ग असेल किंवा विमानतळाचा, हे प्रमुख मुद्दे हे दोन जे आपल्या भागासाठी त्या ठिकाणी आहेत, तो लोकसभेत आवाज उठवणं, केंद्राकडून त्यासाठी निधी आणि मंजुरी मिळवणं, या गोष्टी करत असताना दोन टर्मचे खासदारांनी किती वेळा आपला हा प्रश्न असेल किंवा सर्वसामान्यांच्या महागाईच्या बाबतीत पंढरपूर शहरात कॅरिडोरच्या संदर्भात ज्यावेळी आमची घरं दुकानं उद्ध्वस्त करून जर तुम्ही त्या ठिकाणी नवीन काय करणार असाल तर आमच्या उद्ध्वस्त होणाऱ्या घरांचा त्या ठिकाणी दुकानांचा त्या ठिकाणी कोण वाली आहे? आणि म्हणून या गोष्टींच्या बाबतीत तुम्ही लोकांच्या समोर न येता एकीकडे मात्र निवडणुका आली की दिशाभूल करणं गरजेचं आहे. मला आवर्जून बंधूंना विचारायचं आहे, ग्रामीण भागात जाईल तिथं तर या 10 वर्षातले दोन्ही खासदार सर्वसामान्य शेतकऱ्यांनी बघितलेच नाहीत. शहरी भागात कदाचित चुकून चुकून दर्शनाला जर पंढरीच्या पांडुरंगाचे आले असतील तर कुणी दोन खासदार तुम्ही कधी या 10 वर्षाच्या काळात बघितले का सांगा? आणि म्हणून या वेगवेगळ्या भूमिका घेऊन तुमच्या पुढे दिशाभूल करायची. आज पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत त्या ठिकाणी अशुद्ध पाणी पुरवठा आपल्या शहरा भागात होतोय, तो देखील कधी 1 दिवसाआड, 2 दिवसाआड, 3 दिवसाआड. आणि मग अशी परिस्थिती असताना आपण निवडून दिलेला खासदार असेल, आपण निवडून दिलेला आमदार किती वेळा आपल्यासाठी त्या ठिकाणी भांडला बोलला, या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करायला लावणारी ही उद्याच्या 7 तारखेची निवडणूक आहे. आणि म्हणून आपल्या भागातला रेल्वे सारखा प्रश्न असेल, विमानतळ असेल, आपल्या भागातल्या MIDCचा प्रश्न असेल, या सर्वांगीण गोष्टीसाठी बहुजन समाज सगळ्या तरुण सहकाऱ्यांना आवर्जून आणि कळकळीची विनंती मी या ठिकाणी करणार आहे. आज विरोधकांच्याकडे बंधूंनो कोणतेही सांगायला बोलायला मुद्दा राहिला नाही. फक्त जाऊन ग्रामीण भागात शेतकरी दिसला की आम्ही तुला 6,000 रुपये देतो म्हणून सांगतात, पण तुम्ही 6,000 दिले म्हणून सांगत असताना त्या शेतकरी असेल किंवा सर्वसामान्य नागरिकांच्या खिशातून जीएसटी आणि टॅक्सच्या माध्यमातून हजारो रुपये त्या ठिकाणी घेतात. ग्रामीण भागातला एक शेतकरी वर्षाला कमीत कमी 1 लाख रुपयेचं जर खत घेत असेल तर 18% जीएसटीच्या नावाखाली 18,000 रुपये तुम्ही त्यांच्या खिशातून घेता. आज आपण शहरी भागातल्या राहणाऱ्या वडीलधारे असतील किंवा एका कुटुंबात 5 ते 6 नागरिक या ठिकाणी सदस्य असतील तर त्याच्या वर्षाचे कपड्याची जर खरेदीवरचा टॅक्स आपण जो त्या ठिकाणी देतोय त्या टॅक्सची रुपयाची रक्कम जर बघितली तर आपल्याकडूनच त्या ठिकाणी तांब्यानं घ्यायचं आणि चमच्यानं आपल्याला द्यायची भूमिका या केंद्रातल्या सरकारची आणि या Maharashtra तल्या सरकारची आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून बंधूंनो उद्याच्या 7 तारखेला हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या विचाराचा, इथं बहुतांश करून माता भगिनी आहेत, वडीलधारे आहेत, आपल्या हक्काच्या माणसाला आपण हात धरून बोलू शकतोय, भांडू शकतोय. एखादी गोष्ट नाही झाली तर का होत नाही ताई, ती करू शकतो, करू त्या ठिकाणी करून घेण्याची धमक तिथल्या सर्वसामान्य नागरिकांना ताईंनी देखील गेल्या 15 वर्षाच्या कार्यकाळात दिलाय. शहरी भागातली आपली कॉर्नर सभा आहे. आदरणीय ताईंनी गेल्या 15 वर्ष अखंडपणे शहरी Solapur च्या शहरी भागाची सेवा त्या ठिकाणी सर्वसामान्य बहुजन समाजांची सेवा त्या ठिकाणी केलेली आहे. जाईजुईच्या माध्यमातून झालेला त्यांचा त्या ठिकाणचा सुरुवातीचा प्रवेश आज लोकसभेच्या शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागाची सेवा करण्याची त्या ठिकाणी आपल्या समोर ते संधी मागतायत. आपण उद्याच्या 7 तारखेला हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपला आशीर्वाद देऊन, कारण 1 नंबरचं बटन आहे, 1 नंबरचं मतदान करण्याची सुद्धा जबाबदारी आपण पंढरपूर मंगळवेढ्यातल्या तमाम मायबाप जनतेने करावं ही विनंती आपल्याला करतो. आणि 4 जूनला ज्यावेळी मतपेट्या फुटतील त्यावेळी 6 मतदारसंघ आहेत, त्या 6 मतदारसंघामध्ये आपल्या या पंढरपूर आणि मंगळवेढ्यामधून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याची विनंती आपल्या सर्व वडीलधारी तरुण माता भगिनींना या ठिकाणी करतो. आणि